नमस्कार मंडळी, आपण आलो आहोत आता आत्याकडे, लक्ष्मी आत्या आणि विश्वास मामा यांच्याकडे, त्यांच्या मळ्यामध्ये, त्यांच्या भुजळमध्ये. त्यांच्या भुजळमधून आता आपल्याला आगळेवेगळी अशी रानभाजी घ्यायची आहे. तर ही रानभाजी आहे दुधळा. आमच्याकडे याला दुधळा म्हणतात. आपल्या साध्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर गावठी भोपळ्याचं वेल. हे वेल अशी याची शेती केली जात नाही, अगदी भुजळमध्ये किंवा शेणखतावर असं सहज लावून दिलं जातं. आणि पाहुणे आले की पाहुण्यांना वानोळा म्हणून याचं एकमेकांना वानोळा दिला जातो. तर आपण मागे बघत आहात दुधळा किंवा याला गावठी भोपळा असे म्हणतात. तर खूप छान अशी पानं आहेत आणि या पानांची आता आपल्याला भाजी बघायची आहे. खूपच टेस्टी, चविष्ट आणि विशेष म्हणजे आयुर्वेदिक अशी भाजी बनते याची. तर बघा किती दुधळ्याचा वेळ पसरलेला आहे, आपण याच्यावरनं विचार करू शकता. खूपच भारी. हे बघा इकडे झाडांवर सुद्धा वेललेलं आहे. तर अशी ही परसबाग किंवा याला भुजळ म्हणतात किंवा वाडगा. या वाडग्यामध्ये गावाकडे अशा प्रकारचं आपल्याला रानमेवा, रानभाज्या आणि एक आरोग्यदायी एकदम मजबूत असा आहार आणि घरच्या घरी मिळणाऱ्या अशा फुकटमध्ये भाज्या मिळत असतात. बघा हा आहे गावठी दुधी दुधळ्या, दुधी भोपळा. हे बघा खूप, हे बघा इथं पूर्ण शेणखत आहे आणि या शेणखतावर असं वाढलेलं आहे बघा, याप्रमाणे खूपच भारी वाढलेलं आहे. हा पान किती मोठा आहे बघा, खूपच मोठा आहे बघा. याप्रमाणे पाठीमागून असं एकदम सॉफ्ट पान असतं, खूपच भारी. तर बघा हे पूर्ण सीताफळाचं झाड आहे, हे दुधळ्याने व्यापून टाकलेलं आहे. तर सर्वसाधारणपणे असं अर्ध्या एकरामध्ये हे दुधळ्याचं वेल पसरलेलं आहे. एवढी खासियत असते या गावठी दुधळ्याची, खूप पसरतं आणि विशेषतः म्हणजे पावसाळ्यातच येणारं असं हे वेल असतं, इतर सीझनमध्ये येत नाही. पावसाळ्यात खूप जास्त येतं आणि विशेषतः शेणखतावर जास्त करून वेलत असतं आणि बहरत असतं, त्यामुळे याला एक आगळीवेगळीच चव असते. तर असे गावाकडे एक आगळं वेगळं असं वातावरण असतं, प्रत्येकाचं अशी भुजळ असते आणि त्या भुजळामधून वेगवेगळ्या रानभाज्यांची देवाणघेवाण होत असते, एकमेकाला वानुळा दिला जातं. तर बघा हा आहे फूल, खूपच भारी हा निबर झालेला फुल आहे, हा मेल फुल आहे.
त्यानंतर हा सुद्धा मेल फुल आहे. आता हे फूल रात्री फुलतं, मस्त असं छान असं पांढऱ्या रंगाचं फूल. आणि हा आहे फिमेल फूल. याला असं फुल आल्यानंतर अशी कळी लागते आणि फळ लागतं असं. बघा इथे पण फळ येऊन गेलेलं आहे, वरती पण फळ येऊन गेलेलं आहे. आणि ही कळी आता खूप याला प्रत्येक पेरीला फळं लागत आहे. हा गावठी दुधळा आहे, म्हणजे याला खूप लांब असं जवळजवळ साधारणपणे सहा फूटपर्यंत दुधळा लागतो लांब. तर बघा किती मोठा दुधळा लागलेला आहे. हे बघा हा अगदी एवढा मोठा आहे तरी अजून कवळा आहे, जवळजवळ अजून चार ते पाच फूट वाढेल.
स्प्रिंग.
तर बघा खूपच भारी खतवान जागेवर, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचं याच्यावर रासायनिक फवारा वगैरे मारलेला नाही, कुठलंही खत टाकलेलं नाही, शंभर टक्के ऑर्गॅनिक असं दुधळा. तर आता आपल्याला भाजीसाठी अगदी असे बघा कोवळ्या डिऱ्या आणि अशी कोवळी पानं घ्यायची आहेत. हे बघा असे. तर अशा कोवळ्या डिऱ्या अशा जिथून तुटत आहे तिथून घ्यायच्या आहेत
हम्म.
अशा. हे बघा असे एकदम भारी कोवळे पानं
हम्म, हो. हम्म, तुला नाही, तुला नाही.
इथं पण आहे.
चालेल ना तुला.
हे बघा. तर हे बघा अशा डिऱ्या ज्या असतात अशा डिऱ्या आपल्याला भाजीसाठी घ्यायच्या असतात. त्याचप्रमाणे इथे काही पानं आहेत बघा असे. तर बघा या ठिकाणी अशा डिऱ्या आहेत, या कोवळ्या पानं जास्त करून घ्या, पानं जास्त चविष्ट लागतात. डिऱ्या बघा अशा अशा डिऱ्या याप्रमाणे तोडून घ्यायच्या आहेत. आता या डिऱ्या तोडल्यामुळे हे आणखी खूप जास्त पसरतं आणि याला फळधारणा जास्त होते आणि त्यामुळे अशा डिऱ्या तोडल्यामुळे किंवा सेटिंग केल्यामुळे याला आणखी फुटवा फुटतो आणि जास्त करून फळधारणा होते. असं याचं आणखी आपल्याला एक महत्त्व सांगता येईल. मंडळ या दुधळ्याचं आयुर्वेदिक महत्त्व बघूया. दुधळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जीवनसत्व अ असतं, त्याचप्रमाणे आपल्याला याच्यामध्ये नैसर्गिक घटक आढळतात आणि विशेषतः ज्या व्यक्तीला डायबिटीज असतं त्यांनी या दुधळ्याचा रस प्यायचा आहे किंवा या पानांचा रस प्यायचा आहे सकाळी सकाळी उपाशीपोटी. डायबिटीजमध्ये शुगर कंट्रोल होण्यामध्ये मदत होत असते. त्याचप्रमाणे वजन ज्यांना ज्यांना कमी करायचं आहे त्यांनी या दुधळ्याची भाजी खायची आहे किंवा या पानांचा रस प्यायचा आहे किंवा पानांची भाजी खाल्ली तरी वजन कमी करण्यामध्ये मदत होत असते. तर अशी खूपच आवडीने खाल्ली जाणारी अशी आमच्याकडे ही रानभाजी आहे आणि विशेषतः घरीच खाण्यासाठी वापरल्या जातात आणि वानुळा म्हणून इतरांना दिले जातात. तर असं हा वानुळा आज आम्ही अगदी आदितीचे कृष्णा मामा यांच्याकडनं घेतलेले आहेत आणि आता आपण घरी जाऊन बघणार आहोत. खूपच टेस्टी चविष्ट अशी या दुधळ्याच्या कोवळ्या पानांची आणि डिऱ्यांची भाजी.
पाणी.
तर अशी आपण दुधळाची भाजी आणलेली आहे. कोवळी कोवळी पानं, त्याचप्रमाणे वेली आणलेले आहेत. आपल्याला अशी स्वच्छ करून घ्यायची आहे. तर वेलांना अशा धागे असतील ते काढून टाकायचे.
चांगली भाजी लसूण सोडलाय ना.
हे बघा, अशी मस्त स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर वेल असतील तर त्याच्यातला असे धागे काढून घ्यायचे आहेत. असे अशी आपण भाजी स्वच्छ करून घेतलेली आहे. त्यानंतर अशी कापून घ्यायची आहे बारीक तुकड्यांमध्ये. बघा अशी मस्त. तर बघा अशी सर्व देठं आणि पानं मस्त बारीक तुकड्यामध्ये कट करून घ्यायचे, कापून घ्यायचे आहेत. तर बघा आपण असे मस्त पाणीने धुवून घेणार आहोत. पानं कापण्याआधीच आपण धुवायला पाहिजे होते, पण आपण कापून घेतल्यानंतर धुतोय. आणि आता आपल्याला हे शिजायला टाकायची भाजी. तर असं आपण पाणी थोडंसं घेतलेलं आहे, अर्धा एक ग्लास. त्यानंतर अशी भाजी आधी शिजवून घ्यायची आपल्याला. याप्रमाणे भाजी शिजवताना कुठल्याही प्रकारचं झाकण ठेवू नका, अशीच भाजी शिजवून घ्या मस्त. त्यानंतर चवीनुसार थोडासा मीठ टाकलेला आहे आपण, भाजीमध्ये शिजायला पाहिजे आणि पचायला पाहिजे म्हणून.
काय
तर अशी आपली भाजी शिजलेली आहे. तर बघा असं आता आपली भाजी शिजलेली आहे. आता वेळून घेतोय असं. अशी सर्व भाजी आपण फेडून घेतलेली आहे, थंड व्हायला ठेवलेली आहे. तर अशी आपली भाजी वघारण्यासाठी साहित्य बघूया. अशा आवडीनुसार तिखट घेतलेलं आहे आणि अशा दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आता ह्या बारीक एकत्रित कुटून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर असंच आपण दीड पळी तेल घेतलेलं आहे भाजीच्या प्रमाणानुसार. त्यानंतर असं लसूण आणि तिखट कुटून लसणाचं तिखट बनवून घेतलेलं आहे. तर तेल गरम झाल्यानंतर सर्वात आधी लसूण टाकलेलं आहे.
मामा
त्यानंतर असं लसूण आणि तिखट कुटलेला लसणाचा तिखट,
दरवाजा लावून हा आणताय
खूप छान असा वास सुटलेला आहे.
तर मस्त लसूण तिखट असं मस्त परतून झालेलं आहे. भाजीमधलं पाणी असं हाताने मस्त पिळून घ्या टाकण्याआधी. अशी भाजी पसरून टाकायची आहे. खूप भारी असं वास येतोय बघा. तर अशी मस्त चांगली भाजी मिक्स करून घ्यायची आहे. खूपच भारी वास सुटलेला आहे बघा. त्यानंतर चवीनुसार मीठ कमी झालेलं आहे, मीठ आता आपण थोडं टाकतोय असं पसरून. तर अगदी असं चार ते पाच मिनिटानंतर आपली भाजी खायला तयार झालेली आहे. तर अशी आपली दुधळ्याच्या वेलाची भाजी आणि अशी बाजरीची भाकर खायला तयार आहे. चाकतो आहे. तर अशी या दुधळ्याच्या भाजीला एक आगळीवेगळी चव आहे, राजगिराच्या भाजीसारखी लागते. आणि अशा आमच्या या भाजीसाठी एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रानभाज्यांसाठी पाहत राहा आमची Gavakadchi Chav.